Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कवठे महांकाळ येथील मारहाण प्रकारानंतर संजय काका पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झालाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर संजय काका पाटील यांनी या संपूर्ण प्रकाराची माहिती दिली आहे. कवठे महांकाळ येथे वादावाद झाल्यानंतर सदर व्यक्तीने माफी मागितली आणि हा वाद मिटला होता. परंतु रोहित पाटील यांनी राजकीय स्वार्थासाठी हा वाद पुन्हा पेटवला असा आरोप करत संजय काका पाटील यांनी रोहित पाटलांचा निषेध व्यक्त केलाय.
कवठे महांकाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खालच्या पातळीत करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपल्याला पाहायला मिळालं. माझे एक PA Khandu Bhavale नावाचे दलित समाजाचे आहेत, त्यांना परवा दिवशी मारहाण झाली आणि परवा दिवशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले. मला ती घटना सांगितली, मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. मी विचारायला गेलो, माझ्यासोबत दोघंच कार्यकर्ते होते माझे सहकारी. मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली. दिवस संपलेले आहेत, रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत, एकेकाला ताणून मारीन अशा पद्धतीची भाषा वापरली. माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या. त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडवी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो. हा विषय संपला म्हणून सांगितलं. पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जाती, समाजा समाजात, गटात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे ही भूमिका या निमित्तानं दिसून आली. पुन्हा त्यांना घेऊन गेले, 50-50 लोक, 100 लोक बरोबर बोलवली तासगावातली आणि कवठे महांकाळमधली लोक सुद्धा गोळा होईना लवकर. आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले. माझ्यावर गुन्हा नोंद करा, चोरीचा आरोप घाला, खंडणीची या ठिकाणी केस घाला, अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली. या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या, राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो. ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.